तर नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे माझ्या R jangali YouTube चॅनलमध्ये. तर मग मित्रांनो, आज असा विषय आहे की तुम्हाला वाटत असेल आज कसं काय एवढं अं, तुम्हाला बक्षीस वगैरे दिसत आहेत, तर ह्याच्या मागचं एकच कारण आहे, ही बक्षिसं अशीच मिळालेली नाहीत. तर ह्या समीक्षा बोडेकर ही मुलगी आहे, त्यांनी अफाट असे कष्ट करून त्या कष्टाच्या मागचं फळ आहे ते, आणि ते कष्ट कसं काय केलं त्यांनी, काय एवढं त्याच्या पाठचं काय कारण, काय कशाबद्दल मिळालंय ते आज आपण त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत. तर नमस्कार समीक्षा.
नमस्कार.
नमस्कार, आपली ओळख.
माझे नाव कुमारी समीक्षा सुरेश बोडेकर. मी आत्ता सातवीत आहे. मी जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक आदर्श शाळा चाफवली नंबर एक या शाळेची विद्यार्थी आहे. मला या परीक्षेसाठी खूप खूप शिक्षकां दो खूप शिक्षकांनी मार्गदर्शन केले. आत्ताचे शिक्षक असतील किंवा माझे शिक्षक असतील यांनीही मार्गदर्शन केले. त्यांचे खूप खूप आभार. आणि
आणखी तुला ह्याबद्दल आत्ता काय वाटतं, हे तुला यश मिळालं आहे, संपूर्ण यश मिळालं आहे, त्याबद्दल तुला काय वाटतं?
मला तर खूप आनंद झाला जेव्हा मला हे कळालं की ISRO आणि NASA या याच्यासाठी माझी निवड झाली आहे. याबद्दल मला तर खूपच आनंद झाला. तसेच माझ्या घरच्यांनाही खूप आनंद झाला.
हां हां अं, यासाठी तुला कोणी कोणी मदत केली किंवा हे तुला समजलं कसं काय की ही परीक्षा असते किंवा अशी परीक्षा सुद्धा द्याव्या लागतात आपल्याला?
मला खूप छान वाटतं आहे. मी जेव्हा पाचवीला होते तेव्हा ही परीक्षा सुरू झाली.
हां हां
पाचवीला असताना आमच्या वाडीतील कुमार नि कुमार नितीन नितीन बोडेकर याची निवड झाली होती.
हं, हां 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 हां
तो माझा चुलत भाऊ आहे. त्याच्याकडून त्याच्याकडून प्रेरणा घेऊन माझीही निवड झाली.
हां
त्यांनीही मला खूप मदत केली.
मुलगा आपल्याकडून सुद्धा ISROसाठी गेला होता, तर अं, यासाठी तुझा अभ्यासाचं नियोजन कसं होतं?
मी अभ्यासाचं शेड्यूल बनवलं होतं, त्याच्यानुसार मी अभ्यास करायचे.
हं, हं, हां हां हां
आणि मगदूम मॅडम ह्या ह्या माझ्या म्हणजे त्यांनी मला खूप मदत केली. त्यांनी मला कसा अभ्यास करायचा, पुढच्या वेळेला कोणता अभ्यास करायचा हे सांगितलं.
हां हां तर अं, यानंतर तुझ्या घरच्यांचा सपोर्ट कसा होता?
माझ्या पप्पा म्हणजे आता ते नाही आहेत, पप्पांचं स्वप्न होतं की मी NASA ISROसाठी पात्र होऊन त्या दोन्ही ठिकाणांसाठी भेट द्यावी.
हां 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 हां
जेव्हा नितीन आला तेव्हा ते नितीन नितीनची निवड झाली तेव्हा मला म्हणाले की तूही पुढच्या वर्षी पुढच्या वर्षी यायला पाहिजे.
हां हां
पण सहावीला माझी निवड नाही झाली. मला खूप दुःख वाटलं.
हां
पण मी सातवीला असं ठरवलं की माझी निवड पुढच्या वर्षी व्हायलाच पाहिजे आणि मी होणारच.
हां सांगायचा विषय काय, ह्या मुलीचा गेल्या वर्षी वडील ऑफ झाले आणि तरी पण त्यांनी अभ्यास करून मोठ्या जिद्दीने आणि चिकाटीने कोणताही सपोर्ट बॅकग्राऊंड किंवा नसताना सुद्धा त्यांनी हे यश संपन्न केलेलं आहे. एक वडिलांचं वचन असतं ते पूर्ण केलेलं आहे. तर खरोखर तू चांगलं काम केलं, तुझं अभिनंदनच आहे. यानंतर तुझी ISROमध्ये जी जाण्याची तयारी होती ती कशी होती? ISROमध्ये कसं म्हणजे अं, नियोजन कसं असतं जाण्याचं?
तिकडे जाण्यासाठी ग्रुपवर पहिले मेसेज टाकतात, नंतर मग त्याच्या त्याच्यानुसार प देवरुख पंचायत समितीमध्ये आबा आम्हाला बोलावलं.
हां हां
मग मी, माझा भाऊ आणि माझे सर मोघे सर हे गेलो आणि तिथे जीप म्हणजे तिकडून जिल्हा परिषदेने पाठवलेली व्हॅन आली, त्या व्हॅनमधून आम्ही गेलो.
हां हां हं,
पुढे मग गोव्याला जाऊन आम्ही सगळे विमानात बसलो.
हां
विमानातून बेंगलोरला गेलो आणि मग तिथं बेंगलोरचं सगळे तिथं जी ठिकाणं होती ती बघितली.
मग आता फक्त तू बँगलोरला गेला ISROमध्ये.
हो.
हां, अजूनसुद्धा तुला ह्याच्यामध्ये जायचं आहे, नासामध्ये सुद्धा जायचं आहे.
हो.
तर इस्रोमधील एकूण तिथं पोचल्यावरचा काय अनुभव होता? तिथली लोक, तिथले वैज्ञानिक, तिथं काय काय शिकायला भेटलं?
तिथे आम्हाला ती एक अंतराळ संशोधन संस्था आहे, ISRO म्हणजे इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन.
हां हां
ही सं ह्या संस्थेची सं स्थापना पंधरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणसत्तर रोजी झाली. ते आत्ताचे अध्यक्ष जी नारायण आहेत.
हां.
तिथे आम्हाला जी यानं अवकाशात पाठवली त्या यानांच्या प्रतिकृती दाखवल्या, तिथे माहिती दाखव माहिती सांगितली आणि ती माहिती त्या माहितीचा अभ्यास केला.
तर त्यातून तुला काय शिकायला भेटलं?
मला की आपण मोठ्यापणी शास्त्रज्ञ व्हायचं हे मी तिथं बघून सगळं ठरवलं.
हां. तरी आता तुला परीक्षा देताना कोणकोणत्या अभ्यासक्रम होता, कोणकोणते विषय होते?
परीक्षा देताना देताना मुख्य म्हणजे विज्ञान हा विषय होता आणि तसेच त्यात थोडा भूगोल होता आणि जास्त करून माहिती तर मोबाईल इंटरनेटवरून आम्ही काढलेली, पुस्तकातलं जास्त येत नाही त्या परीक्षेत.
हां हां हां. यासाठी अभ्यास म्हणजे केला सुद्धा, तरी आता तुला ही बक्षिसं मिळाली, हे कोणी कोणी दिलेले, कुठं कुठून कुठून सत्कार झालेला आहे?
आम्हाला देवळ्याकडून मिळाले आहेत, देवळे ही आपलं याच्याकडून भेटलेत.
हां
अजून एक संघटना होती, त्या संघटनेने दिलेत आणि शाळेकडून मिळाले.
हां हां चालेल, जरा बंद कर. तर मित्रांनो, सांगायची गोष्ट एकच आहे की शहरातली लोक, मुलं आहेत ती क्लास लावतात, हजारो लाखोंचे क्लास लावून सुद्धा एवढे पुढे जाऊ शकत नाहीत. पण आपल्या गावातलं जे टॅलेंट आहे ना, टॅलेंट हे तुम्हाला कुठे पाहायला मिळणार नाही. हे गावातच आणि मराठी जिल्हा परिषद शाळेमध्येच पाहायला मिळतं. तर मी मुख्यमंत्र्यांचे मुळात अभिनंदन करीन की त्यांनी हा उपक्रम राबवला आणि आज आपली मुलं, आज आमच्या वाडीतली दोन मुलं हे NASA इस्रोसाठी भेटीला गेले. तर मी विचारेन, आज इथून आपल्याला चालत जायचं म्हटलं तरी आपल्याला इथं एक किलोमीटर आपण चालू शकत नाही, पण तीन तीन किलोमीटर हे पायी चालत जाऊन रात्रीचं क्लास बीस लावून, म्हणजे क्लासला जाऊन शिक्षकांनी घेतलेले स्वतः. तर त्याबद्दल त्यांना विचारतोय की कसं काय सांगशील, जाण्या येण्याचं कसं, म्हणजे
कसं तुमचं म्हणजे?
आम्हाला आमची
घरची कामं करून सुद्धा ते एवढा अभ्यास केलेला आहे.
आम्ही खेड्यातली मुलं आहोत.
हां
आम आमच्या घरापासून आमची शाळा तर खूप दूर आहे, अडीच तीन किलोमीटर तर ती दूर आहे.
हं.
तिथे जाण्यासाठी आम्हाला पायी जावं लागतं. आम्ही चार पाच मुलं आहोत आमच्या वाडीतली, आम्ही सर्वजण जातो, पण जाताना आमच्या अभ्यासाच्या गप्पा असतात.
हां.
अब शाळेत गेल्यावर शिक्षक शिकवतात आणि मग ते सगळं हे करून परत पुन्हा चालत यायचं. हा तर खूप खडतर प्रवास आहे.
तर समीक्षा, मी काय म्हणतो, तू इतर जी मुलं आहेत आपल्या खेड्यात राहणारी त्यांना काय एक सजेशन देशील की त्यांनी कसा अभ्यास केला पाहिजे, कसं पुढे गेलं पाहिजे, तुझ्या शब्दामध्ये जरा सांग.
आपण खेड्यातली मुलं आहोत ह्याचं वाईट न मानता आपल्याला अभिमान वाटला पाहिजे की आपण खेड्यातली मुलं असूनसुद्धा खूप आपल्या आपल्या ह्याच्यातली मुलं खूप मोठी झालेली आहेत, तसं आपल्यालाही व्हायला पाहिजे.
हां.
मी त्यांना हेच सांगेन की तुम्ही खूप अभ्यास करा, खूप प्रगती प्रगती करा आणि पुढे जा. आपल्या देशालाही अभिमान वाटेल असं काहीतरी करा.
तर अ, धन्यवाद समीक्षा, आम्हाला माहिती दिल्याबद्दल. आणि पुढील आपलं अ, मनोगत व्यक्त करणार आहेत आपल्या प्रणाली बोडेकर.
नमस्कार समीक्षा.
नमस्कार.
अ, समीक्षा, असं म्हणतात की मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. पंखों से पंखों से कुछ नहीं होता, हौसलों में उड़ान होती है, हौसलों में उड़ान होती है. तुझी ही जिद्द, तुझी चिकाटी, तुला कितीही म्हणजे अडचणी, कितीही वादळे आली तरी तू पाठी न जाता त्या अडचणीवरती मात करून तू तुझं यश संपादन केलं आहेस. अ, तू ISRO आणि NASA या दोन्ही क्षेत्रासाठी, या दोन्ही भेटींसाठी तुझी निवड झाली आहे. अ, त्याबद्दल तुझे सर्वात प्रथम खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद.
आणि अ, तू अशीच नेहमी तुझ्या आयुष्यात प्रगती करावी, असेच तुझी उत्तुंग भरारी घ्यावी आणि तुझ्या या आत्ताच्या उत्तुंग भरारीसाठी आम्ही तुझे सगळे कौतुकास्पद आहोत. आम्ही तुझे खूप खूप कौतुक करतो आणि तू अशीच नेहमी तुझ्या आयुष्यात यश संपादन करावे अशीच आमच्याकडून इच्छा.